स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर अंतर्गत गट ड संवर्गातील पदभरती आलेली आहे. यामध्ये एकूण 680 पदांचा समावेश आहे. या पदांसाठी तुम्ही 10वी पास उमेदवार असतील तर तुम्ही ऑल महाराष्ट्रामधून अर्ज भरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ऑनलाईन अर्ज भरण्या अगोदर तुम्हाला या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या पेजला ओपन करायचंय, भरतीविषयी सविस्तर माहिती इथे तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. इथेच खाली आल्यानंतर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथे लिंक आहे अप्लाय ऑनलाईन, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं एक नवीन पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे बघा, भरतीविषयी सविस्तर माहिती तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे आणि इथेच खाली आल्यानंतर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी क्लिक हेअरचं ऑप्शन आहे. इथून जाहिरात डाउनलोड करू शकता, पदभरतीविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता आणि त्याच विषयी अजून काही माहिती पाहिजे असेल तर या PDF मध्ये दिलेले हे सर्व PDF तुम्ही डाउनलोड करून वाचून घेऊ शकता. तर बघा, आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी क्लिक हेअरचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारचं एक नवीन पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. त्यानंतर इथे तुम्हाला क्लिक here for new रजिस्ट्रेशनचं option आहे, इथे क्लिक करायचंय आणि ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. इथे तुम्हाला सर्वप्रथम तुमचं नाव टाकायचंय, तेच नाव तुम्हाला पुन्हा टाकायचंय, कन्फर्म करायचंय. त्यानंतर मधलं नाव टाकायचंय, वडिलांचं नाव टाकायचंय, तेच नाव तुम्हाला पुन्हा टाकायचंय, शेवटचं नाव टाकायचंय, इथे आडनाव टाकायचंय आणि तेच नाव तुम्हाला पुन्हा टाकायचंय. हे सर्व नाव टाकल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचं तुमचं पूर्ण नाव इथं येऊन जाईल. इथे टाकण्याची गरज नसते, वरती नाव टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली इथे तुमचं पूर्ण नाव येऊन जाईल. त्यानंतर खाली यायचे, खाली आल्यानंतर एक मोबाईल नंबर द्यायचा आहे, तोच मोबाईल नंबर पुन्हा टाकायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर खाली यायचे, इथे एक ईमेल ID द्यायचा आहे, तोच ईमेल ID इथे तुम्हाला टाकायचा आहे, परंतु इथे फक्त तुम्हाला युजर नेम टाकायचं आहे. जसं की तुमचं ईमेल IDचं युजर नेम असेल, जसं की मी माझं सांगतो अजय 6362, त्यानंतर @gmail.com आहे. तर इथे @ पुढे ऑलरेडी आहे, मी इथे gmail.com अशा प्रकारचं इथे सिलेक्ट करणार. ठीक आहे, आता इथे युजर नेम मग काय टाकणार, अजय 6362, त्यानंतर पुढे आहे @ आणि त्यानंतर gmail.com मी सिलेक्ट केलं. आता इथं कन्फर्म करायच्या वेळेस मात्र तुम्हाला पूर्ण तुमचा ईमेल टाकायचा असतो, जसं की अजय 6362@gmail.com. तर अशा प्रकारचा माझा पूर्ण ईमेल मी इथे खाली कन्फर्म करायच्या वेळेस टाकणार, परंतु वरती फक्त युजर नेम टाकणार. हे तुम्हाला समजून आलं असेल. अजून एक प्रॉब्लेम येतो, जर तुम्ही मोबाईलमधून फॉर्म भरायला सुरुवात केली असेल तर ही वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होत नाही. तर तेव्हा तुम्हाला काय करायचंय, मोबाईलची स्क्रीन तुम्हाला आडवी करायची असते. मोबाईलची स्क्रीन आडवी केल्यानंतर त्यानंतर ही वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये देखील ओपन होऊन येईल. इथं हा जो सिक्युरिटी कोड आहे हा बघून इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर बघा इथे तुम्हाला एक ऑप्शन असतं सेव्ह अँड नेक्स्ट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर बघा, त्यानंतर अशा प्रकारची विंडो तुमच्याकडे ओपन होऊन येईल. या पेजवरती तुम्हाला माहिती दिली जात आहे. रजिस्ट्रेशनच्या वेळेस ही जी पण तुम्ही माहिती टाकलेली आहे ती एकदा व्यवस्थित बघून घ्या. चुकीची माहिती टाकली आणि त्यानंतर ओकेवरती क्लिक केलं तर ही माहिती पुन्हा एडिट करता येत नाहीये. त्यामुळे ओकेवरती क्लिक करण्या अगोदर सर्व माहिती व्यवस्थित बरोबर आहे की चेक करा, त्यानंतरच ओकेवरती क्लिक करा. तर ऑलरेडी आपण सर्व माहिती व्यवस्थित टाकलेली आहे, तर मी ओकेवरती क्लिक करतो. त्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्याकडे ओपन होऊन येईल. आता तुम्हाला इथे फोटोग्राफ आणि सिग्नेचर इथं अपलोड करायचे त्याविषयी सविस्तर माहिती देतो. सर्वप्रथम फोटोग्राफ आणि सिग्नेचर मी इथे अपलोड करून घेतो. त्यानंतर फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करायच्या वेळेस कोणकोणते प्रॉब्लेम येतात ते तुम्हाला कसे सॉल्व्ह करायचे असतात ते विषयी माहिती देऊन घेतो. तर बघा, इथे फोटोग्राफ आणि सिग्नेचर मी इथे अपलोड करून घेतलेली आहे. तर इथे काही गाईडलाईन्स आहेत फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी. इथे तुम्ही क्लिक करून त्या डाउनलोड करू शकता, सविस्तर माहिती बघू शकता. आता इथे फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर इथं आय कन्फर्मचं ऑप्शन आहे, इथे सिग्नेचरच्या खाली I कन्फर्मचं ऑप्शन आहे, इथे दोन्ही ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. आता मी तुम्हाला प्रॉब्लेम काय काय येतात तर त्याविषयी माहिती देतो. सर्वप्रथम फोटोग्राफ आणि सिग्नेचर नाही तर कोणताही डॉक्युमेंट जर तुम्ही अपलोड करायला गेलं तर त्याच्या नावामध्ये जर स्पेस असेल, अंतर असेल तर पहिली गोष्ट तिथे नाव चेंज करा. तुमचं फोटो सिग्नेचर नाही तर कोणतंही डॉक्युमेंट तिथं त्याशिवाय अपलोड केलं जात नाहीये. जसे की अजय, ठीक आहे, आपण फोटोला नाव दिलं अजय फोटो, तर मध्ये गॅप दिला तर आपला फोटो अपलोड होणार नाहीये. जे पण नाव असेल ते एकच नाव ठेवा, मोठं जरी झालं तरी काय प्रॉब्लेम नाही. फोटोच्या नावामध्ये गॅप देऊ नका आणि पुढे कोणत्या प्रकारचं स्पेशल कॅरेक्टर वगैरे ऍड करू नका. फक्त कॅपिटल लेटरमध्ये त्याचं नाव ठेवा आणि ते नाव एक सिंगल असायला पाहिजे. अशा प्रकारचं फोटोग्राफ, सिग्नेचर नाही तर कोणतंही डॉक्युमेंट अपलोड केलं तर त्याचं नाव असायला पाहिजे, त्यानंतरच इथं तो फोटो किंवा सिग्नेचर इथं अपलोड होतो. त्यानंतर बाकी जी पण साईज दिलेली असते फोटोची नाहीतर सिग्नेचरची जी पण साईज दिलेली असते ती तुम्हाला कमी जास्त करायला लागते. जर तुम्हाला करता येत नसेल आणि घर बसल्या तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरून घ्यायचा असेल तर तुम्हाला इथे वरती एक नंबर दिसत असेल, त्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. घर बसल्या तुमचा ऑनलाईन अर्ज भरून घेऊ शकता. त्या नंबरवरती तुम्हाला काय काय डॉक्युमेंट पाहिजे ते सेंड करायला सांगितले जातील. काही चार्ज घेऊन तुमचा घर बसल्या व्यवस्थित अर्ज भरून दिला जाईल. सोबतच या पदभरतीसाठी आपण नोट्स देखील काढलेले आहेत. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, करंट अफेअर आपल्या अभ्यासक्रमानुसार चारही विषयांच्या नोट्स तुम्हाला दिले जाणार आहे खूपच कमी किमतीमध्ये. तर या नोट्स पाहिजे असेल तरी देखील तुम्ही खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती संपर्क करू शकता. नोट्ससाठी, ठीक आहे, नोट्ससाठी तुम्हाला खालचा नंबर दिसत असेल इतके आणि जो आपल्याला फॉर्म भरण्यासाठी वरील नंबर दिसत असेल, ठीक आहे. तर हे आपण व्यवस्थित लक्षात ठेवा. खालील जो नंबर आहे सेकंड नंबरचा तो आपल्याला नोट्ससाठी नंबर दिलेला आहे, ठीक आहे, आणि वरील जो नंबर दिलेला आहे तो आपल्याला फॉर्म भरून घेण्यासाठी नंबर दिलेला आहे. हे नंबर व्यवस्थित बघून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारचं नोट्समध्ये चार विषयांच्या नोट्स तुम्हाला दिले जातील. यामध्ये अभ्यासक्रमानुसार चार विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. तर चारही विषयांच्या नोट्स इथे उपलब्ध करून दिले जाणार आहे. याची प्राइस आपण ठेवलेली आहे फक्त 160 रुपीज. 160 मध्ये तुम्हाला या चारही विषयांच्या नोट्स उपलब्ध करून दिले जातील, ठीक आहे. स्पेशल या पदासाठी TCS IBPS pattern नुसार तुम्हाला या नोट्स भेटून जातील.
तर या नोट्सचं जर म्हटलं तर प्रत्येक विषयाच्या 150 ते 200 पेजेसच्या नोट्स तुम्हाला भेटून जातील. तर याची प्राइस 160 रुपीज ठेवलेली आहे. त्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल या पदभरतीसाठी तर तुम्हाला एक नंबर देतोय 9139643199. या नंबरवरती तुम्हाला 160 रुपयाचं पेमेंट करायचं, फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने. पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचं. ठीक आहे, व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये सेंड केल्या जातील व्हॉट्सअपवरती. स्पेशल या पदभरतीसाठी नोट्स पाहिजे असेल तर तुम्ही त्यावरती पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवू शकता. अभ्यासाला आतापासूनच सुरुवात करू शकता. ठीक आहे, हे झालं. आता पुढे अजून एक महत्त्वाचं म्हणजे सिग्नेचर. जेव्हा तुम्ही सही अपलोड करता तेव्हा तुम्हाला एखादा एरर शो होत असेल तर तुम्हाला तेव्हा काय करायचंय. पहिली गोष्ट, हा जो सफेद, जसं की आपल्याला इथं सफेद बॅकग्राऊंड दिसत असेल त्या प्रकारची सफेद एकदम कागद घ्यायचा, त्याच्यावरती काळ्या पेनाने तुम्हाला सिग्नेचर करायची. ठीक आहे, काळ्या पेनाने सिग्नेचर करायची आणि त्यानंतरच ती सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची. एकदम सफेद कागद, त्याच्यावरती काळ्या पेनाने सिग्नेचर, फोटो काढायचा, अपलोड करायचा, साईज वगैरे व्यवस्थित करून घ्यायची आणि त्यानंतर अपलोड करायचं. हे झालं, मी अपलोड करून घेतलेलं आहे. आता मी इथं नेक्स्टचा ऑप्शन आहे, नेक्स्ट वरती मी क्लिक करत आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज माझ्याकडे ओपन होऊन येईल. इथे कॅटेगरी सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे, जी पण तुमची कॅटेगरी असेल ती तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली यायचे, खाली आल्यानंतर दिव्यांग वगैरे असेल तर तुम्हाला इथं मराठीमध्ये सुद्धा वाचण्यासाठी ऑप्शन आहे, तर ते वाचायचं, येस नो इथे सिलेक्ट करायचं असेल तर येस करायचं, प्रवर्ग सिलेक्ट करायचा, त्यानंतर प्रकार तुम्हाला सिलेक्ट करायचा, नसेल तर डायरेक्टली नो वरती तुम्हाला क्लिक करायचं. आता वरती जी पण कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करत असता, ठीक आहे, तर या कॅटेगरीनुसारच हे खालील ऑप्शन तुम्हाला एनेबल डिसेबल बघण्यासाठी भेटतील. जसे की आता ST category select केले तर त्यासाठी जे पण ऑप्शन एनेबल असतील तेच तुम्हाला इथे सिलेक्ट करता येतील, बाकी तुम्हाला काहीच करण्याची गरज नाहीये. ही एक आपल्याला चांगली गोष्ट बघण्यासाठी भेटते. जसे की इथं मी कॅटेगरी बदलतो, ठीक आहे, आता इथं ओपन इथं मी सिलेक्ट करतो, जसे की इथं बघा आपल्याला ठीक आहे, या प्रकारचं मी इथं ओपन मध्ये सिलेक्ट केलं. आता ओपन मध्ये सिलेक्ट केल्यानंतर मी खाली आल्यानंतर बघा इथं कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला कंपल्सरी लागणार नाहीये. ठीक आहे, अशा प्रकारे मागचा उद्देश काय आहे की वरती तुम्ही जी पण कॅटेगरी सिलेक्ट करत असता त्यानुसारच तुम्हाला खालील जे ऑप्शन आहे एनेबल डिसेबल झालेले बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर आता खाली विचारलेले तुम्हाला अपंगाविषयी माहिती जर असेल तर येस करायचं, त्यानंतर तुम्हाला प्रवर्ग सिलेक्ट करायचं, त्यानंतर जर प्रकार असेल तर ते प्रकार तुम्ही सिलेक्ट करू शकता. अपंग वगैरे नसेल तर नो वरती सिलेक्ट करायचं, खालील ऑप्शन ऑटोमॅटिकली इथं हाईड होऊन जातील. आता जिथं पण आपल्या कॅटेगरीनुसार ऑप्शन इथे एनेबल असतील तेच तुम्हाला येस नो इथे सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे. तर बघा इथे मराठीमध्ये सुद्धा माहिती आहे, ते तुम्ही इथं वाचू शकता आणि त्यानुसार येस नो इथं सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, आता खाली आल्यानंतर महिला आरक्षणांतर्गत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे का, जर महिला आरक्षणांतर्गत भरायचा असेल, लेडीज असेल तर येस करा, अदरवाईज नो वरती क्लिक करा. त्यानंतर स्वतंत्र सैनिकाचे पाल्य आहात का, येस नो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. इथे जे पण ऑप्शन आहे ते वरती वाचायचं आणि त्यानंतर तुम्हाला येस नो इथे सिलेक्ट करायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं बघा आपल्याला काय विचारलेलं आहे, नॉन क्रिमी लेअर. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ST SC यांच्यासाठी हे नसतं, फक्त OBCच्या विद्यार्थ्यांसाठी असतं. तर त्याच्याविषयी माहिती ऑटोमॅटिकली जे ऑप्शन आहे इथे डिसेबल होऊन जाईल, कारण कॅटेगरी आपण कोणती सिलेक्ट केली, ST. ठीक आहे, त्यानुसार हे जे काही ऑप्शन आहे इथे तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीनुसार एनेबल डिसेबल असलेले बघण्यासाठी भेटतील. जे पण तुमच्या कॅटेगरीनुसार एनेबल असतील त्याविषयी तुम्ही इथे माहिती देऊ शकता.
पुढे बघा इथं आपल्याला जात वैधता प्रमाणपत्राविषयी इथं माहिती विचारलेली आहे, तर त्याविषयी इथं माहिती तुम्ही देऊ शकता, येस नो इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जर विचार केला तर कॅटेगरीमध्ये भरायचं म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं असणार आहे, तर त्याविषयी इथं माहिती आहे. तर इथं बघा तुम्हाला येस करायचं आहे आणि इथं जात प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे. जो पण तुमचा प्रमाणपत्र क्रमांक असेल कास्ट सर्टिफिकेटचा तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र असेल म्हणजेच व्हॅलिडिटी झालेली असेल तर येस करा, अदरवाईज नो वरती क्लिक करा. ठीक आहे. आणि त्यानंतर इथे नंबर टाकायला विसरू नका. जी पण तुम्ही येस कराल ना त्या सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला इथे टाकायला लागणार आहे. ठीक आहे. EWS विषयी इथं माहिती विचारली असेल तर येस करा आणि त्यानंतर सर्टिफिकेटचा नंबर टाका. त्यानंतर इथं बघा माजी सैनिकांसाठी इथं माहिती विचारलेली आहे, तर माजी सैनिकांतर्गत तुम्ही अर्ज भरत असाल तर येस करा, अदरवाईज नो वरती क्लिक करा. त्यानंतर पुढे आल्यानंतर बघा याविषयी अजून माहिती विचारली तर त्याविषयी तुम्हाला हे वाचायचं, येस नो इथं वरती क्लिक करायचंय. आता आरक्षणानंतर खेळाडू आरक्षणांतर्गत फॉर्म भरत असाल तर त्यावरती येस नो करू शकता. त्यानंतर अनाथ वगैरे असेल तर त्यांच्यासाठी इथं माहिती आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी असेल तर त्याविषयी माहिती आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त आहात का त्याच्याविषयी माहिती आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे जे पाल्य आहात का त्याच्याविषयी माहिती आहे. येस नो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. पुढे आपल्याला महाराष्ट्राचे तुम्ही आदिवासी आहात का असं प्रकारचं विचारले, म्हणजेच महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी आहात का, तर तुम्ही इथे येस वरती क्लिक करणार. त्यानंतर इथं कर्नाटक आणि इथं आपल्याला विचारलेलं महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरवरती ज्या 865 गावांमध्ये इथं समावेश केलेला आहे तर त्याच्यामध्ये तुमचं गाव आहे का आणि त्यामधून तुम्ही अर्ज भरत आहात का त्याविषयी माहिती विचारले. म्हणजे सांगण्यामागचा उद्देश काय आहे, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरमध्ये काही 865 गावांचा इथं समावेश आहे. ठीक आहे. तर ते महाराष्ट्रामध्ये गणले जाते आणि त्यावरती जे पण विद्यार्थी असतील त्या गावचे जे विद्यार्थी असतील त्यांना देखील इथं फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे. तर त्यामध्ये तुम्ही मोडत असाल तर तुम्ही येस वरती क्लिक करा, अदरवाईज नो वरती क्लिक करा. हे फक्त महाराष्ट्र आणि कर्नाटकची जी सीमा बॉर्डर आहे त्यावरती जे पण 865 गावांची लिस्ट आहे त्यामधील विद्यार्थ्यांसाठी हे आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड आहे का विचारलं, येस वरती क्लिक करणार, आधार कार्डचा नंबर इथे तुम्ही देणार. त्यानंतर इथे तुम्हाला आपल्याला इथं काय विचारलेलं आहे, धार्मिक अल्पसंख्याक म्हणजे तुम्हाला इथं मायनॉरिटी कम्युनिटीमध्ये तुम्ही येतात का त्याच्याविषयी माहिती आहे, तर यावरती तुम्ही येस नो इथं क्लिक करू शकता. त्यानंतर इथं आपल्याला धर्म इथे सिलेक्ट करायचा आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, साई जे पण असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. इंडियन ऑलरेडी असणार आहे. परीक्षा केंद्र तुम्हाला इथे सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे, परीक्षा केंद्र तुम्ही सिलेक्ट करणार. जन्मतारीख सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे, जन्मतारीख तुम्ही अशा प्रकारचा महिना, दिवस आणि वर्ष तुमचं जे पण असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करणार. मेल फिमेल जे पण असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करणार. तुम्ही जुळे भावंड असेल तर येस वरती क्लिक करायचं, जुळ्या भावंडाचं नाव टाकायचं, ते मेल आहे की फिमेल आहे त्याविषयी माहिती द्यायची. ठीक आहे. नसेल तर नो वरती क्लिक करायचं. त्यानंतर पुढे आल्यानंतर मॅरिड अनमॅरिड विषयी माहिती आहे. मॅरिड असेल तर मॅरिड टाकायचं आणि अनमॅरिड असेल तर अनमॅरिड वरती सिलेक्ट करायचं. मॅरिड असेल तर मॅरिड वरती क्लिक केल्यानंतर पतीचे किंवा पत्नीचे नाव इथे तुम्हाला टाकायचे जे पण असेल ते. ठीक आहे. अनमॅरिड असेल तर इथे क्लिक करायचं, हे ऑप्शन ऑटोमॅटिकली इथून हाईड होऊन जाईल. इथे वडिलांचं नाव टाकायचं, इथे आईचं नाव टाकायचं, इथे संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. पत्ता सारखाच असेल तर इथे टिक लावायचं, वरती जो पत्ता असतो तोच खाली येऊन जाईल. जर वेगवेगळा असेल तर इथे सध्याचा राहण्याचा पत्ता टाकायचा आहे, खाली कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता टाकायचा आहे. सर्व व्यवस्थित तुम्हाला राज्य, जिल्हा, पिनकोड हे व्यवस्थित टाकून घ्यायचे आणि त्यानंतर हे सर्व टाकून झाल्यानंतर इथे तुम्हाला पुढे यायचं आहे.
तर बघा आता इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं व्हॅलिडेट सक्सेसफुली होऊन जाईल. इथे ओकेचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तर सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. आता तुम्हाला एज्युकेशनल माहिती इथे टाकायची, कंपल्सरी 10वीची आहे, त्यासोबत तुम्ही 12वीची माहिती टाकू शकता, ग्रॅज्युएशनची, डिप्लोमा, ऑथर काय झालं असेल तर त्याची माहिती टाकू शकता. टाकायची कशी, सर्वप्रथम इथे तुम्हाला बोर्डाचं नाव टाकायचं, ठीक आहे. त्यानंतर इथे तुम्हाला विषय जे पण असेल ते टाकायचे, विषय, त्यानंतर शाखा इथे दिले किंवा तुम्हाला जे पण सब्जेक्ट असतील दहावीला त्याविषयी इथे तुम्ही माहिती देऊ शकता. इथं तुम्ही विषयांची नाव देऊ शकता. 12वीची माहिती दिली तर आर्ट, कॉमर्स, सायन्स जे पण असेल ते तुम्हाला इथं माहिती द्यायची याच्यामध्ये, ठीक आहे. आता इथे तुम्हाला 10वीचे जे पण विषय असेल ते विषयांची तुम्ही इथे नाव देऊ शकता. त्यानंतर तुम्ही 10वी केव्हा पास केली त्याविषयी इथे तुम्हाला नाव माहिती द्यायची. जेव्हा पण तुम्ही 10वी पास केली असेल त्याचं इथं सविस्तर तुम्हाला अशा प्रकारची इथं माहिती द्यावी लागणार आहे. त्यानंतर इथं काय करायचं, इथे पुढे आल्यानंतर इथं पर्सेंटेज किती आहे दहावीला ते तुम्हाला टाकायचे आणि त्यानंतर फर्स्ट, सेकंड क्लास ज्यामध्ये पण पास झाला असेल त्याच्याविषयी तुम्हाला इथं क्लास सिलेक्ट करायचे. त्यानंतर अशाच प्रकारचं 12वीचं टाकू शकता, ग्रॅज्युएशन, त्यानंतर डिप्लोमा आणि इतर, ठीक आहे. आता इथे तुमच्या मनात येईल प्रश्न की इथे तुम्हाला नक्की काय टाकायचं. इथे तुम्ही तुमच्या जे पण तुम्हाला दहावीला विषय असतील जसे की मराठी, ठीक आहे, मराठी झालं, त्यानंतर हिंदी झालं, त्यानंतर जर विचार केला तर इंग्लिश विषय झाला आपला ENG, ठीक आहे, अशा प्रकारचं. त्यानंतर अजून जे पण विषय असतील त्या विषयांची नावं तुम्ही इथे देऊ शकता. आणि पुढे इथून पुढे तुम्हाला जर विचार केला तर 12वीची माहिती टाकायच्या वेळेस इथं तुम्ही जसं की पुणे टाकलं, ठीक आहे, जसं की इथं पुणे माहिती, पुणे बोर्डाचं इथं नाव टाकलं. त्यानंतर इथं आर्ट, कॉमर्स, सायन्स जे पण असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट टाकू शकता. आर्ट, कॉमर्स, सायन्स ज्यामधून पण झालं असेल ते तुम्ही इथं टाकू शकता अशा प्रकारचं. त्यानंतर पास केव्हा झालं, पासची दिनांक तुम्ही इथं देऊ शकता अशा प्रकारची, ठीक आहे. ज्या पण महिन्यामध्ये तुम्ही पास झाला असेल तो महिना आणि त्यानंतर ते वर्ष तुम्ही इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर इथं तुम्हाला पुढे आल्यानंतर याच प्रकारे तुम्हाला इथं पर्सेंटेज इथं टाकायचे, ठीक आहे. पर्सेंटेज झाल्यानंतर जास्त काही नाही, इथं first class, second class, third class ते पण असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. झाल्यानंतर काय एक्सपिरियन्स वगैरे असेल त्याच्याविषयी माहिती देऊ शकता. त्या अगोदर तुम्हाला विचारले मराठी भाषेचं ज्ञान आहे का, इथं कंपल्सरी होय वरती तुम्हाला क्लिक करायचंय. इथे एक्सपिरियन्स असेल तर त्याच्याविषयी माहिती देऊ शकता, अदरवाईज नाही टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही. पुढे आल्यानंतर इथं मराठी भाषा येते, अजून कोणती भाषा येत असेल तर त्याविषयी तुम्ही माहिती देऊ शकता. जसे की मराठी झालं, त्यानंतर हिंदी भाषा येते, त्यानंतर पुढे जर विचार केला तर इंग्लिश देखील आपल्याला भाषा येते. नसेल येत तर नका टाकू, ठीक आहे, हे कंपल्सरी नाहीये. इंग्लिश भाषा येत असेल तर इंग्लिश भाषा तुम्ही इथं देऊ शकता. त्यानंतर बघा तुम्हाला मराठी जसे की लिहिता येते, वाचता येते आणि बोलता येते, तिन्ही ठिकाणी टिक लावलं. हिंदी देखील आपल्याला वाचता येते, लिहिता येते आणि बोलता येते, तिन्ही ठिकाणी टिक लावलं. इंग्लिश फक्त आपल्याला वाचता येते आणि लिहिता येते, बोलता येते का नाही येत तर इथं नाही टिक लावायचं, येत असेल तर इथे पण टिक लावा. त्यानंतर इथे व्हॅलिडिटी व डिटेल्स ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचंय. काही राहिलं असेल तर तुमच्याकडे अशा प्रकारचे येऊन जाईल. इथे बघा, इथे जर विचार केला तर इथे आपल्याला आता काय सांगितलेलं आहे, ओनली कॅरेक्टर इथं अलाउड, इथं म्हणजे कॅरेक्टर फक्त इथं अलाउड आहे.
तर बघा, त्यानंतर अशा प्रकारचा एरर शो होत आहे. व्हॅलिडेट your details option यावरती क्लिक केल्यानंतर आता हा एरर काय येतोय, इथं ओनली कॅरेक्टर अलाउड अशा प्रकारचा एरर आहे. तर इथे झालंय काय बघा, जसं की इथं मी स्पेस देतोय बघा, इथं थोडक्यात तुम्हाला समजून येईल, इथं मी स्पेस दिला, ठीक आहे. आता इथं स्पेस म्हणजे कसा स्पेस दिलेला आहे बघा, इथं एक अंतर तुम्हाला इथे दिसत असेल, ठीक आहे, अशा प्रकारचं. आता हे अंतर द्यायचं नाही, हे काढून टाकायचं, ठीक आहे. त्यानंतर हे जे ऑप्शन आहे ऑटोमॅटिकली इथून निघून जातील बघा. आता हे काढून टाकलं, याच्यामध्ये सुद्धा एक अंतर असेल बघा, आता इथे एक अंतर असेल बघा, हे अशा प्रकारचं, हे मी काढून टाकतो. काढून टाकल्यानंतर हा जो एरर आहे ऑटोमॅटिकली निघून जाईल. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे तुम्हाला फॉर्म भरायला अडचण येत असते. आता इथे व्हॅलिडेट your डिटेल्सचं ऑप्शन आहे, आता मी इथं क्लिक करून इथे व्हॅलिडेट सक्सेसफुली करून घेतो. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टचं ऑप्शन आहे, इथे मी क्लिक करणार. त्यानंतर अशा प्रकारचा पूर्ण फॉर्म आपल्याकडे ओपन होऊन येईल. आपला पूर्ण फॉर्म भरून झालाय. आता जास्त काय करण्याची गरज नाही, पेमेंट आणि डॉक्युमेंट अपलोड करून फक्त प्रिंट घ्यायची. आता हा सर्व फॉर्म आपला झालेला आहे. डायरेक्टली खाली यायचे, खाली आल्यानंतर I ॲग्रीचं ऑप्शन इथे टिक लावून व्यवस्थित फॉर्म चेक करून घ्यायचे. व्यवस्थित झाला असेल तर कंप्लीट रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून ओकेचं ऑप्शन आहे, ओकेवरती क्लिक करून कंटिन्यूचं ऑप्शन आहे, कंटिन्यूवरती क्लिक करायचे. आता त्यानंतर हे फक्त डॉक्युमेंट दोन अपलोड करून पेमेंट करून तुम्हाला प्रिंट घ्यायची. आता हे डॉक्युमेंट तुम्हाला कोणकोणते, लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन, ठीक आहे, तुम्हाला हाताचा ठसा इथे द्यायचा आहे. आता ठसा तुम्हाला कसा घ्यायचा, जसं की जर तुमच्याकडे पॅड असेल शाईचं तर त्याच्यावरती घ्या बुडवा हाताचा ठसा आणि त्यानंतर कोऱ्या कागदावरती सफेद कागदावरती ठसा घ्या, फोटो काढा आणि तो अपलोड करा, ठीक आहे. लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन हे झालं, अंगठ्याचा ठसा तुम्हाला अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर हँड रायटन डिक्लेरेशन हे तुम्हाला कुठून भेटणार बघा, तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसत असेल, इथे बघा, इथे तुम्हाला हँड रायटन डिक्लेरेशन दिसत असेल हे, ठीक आहे. वरती तुम्ही इथे नाव वाचू शकता, ठीक आहे. आता हे तुम्ही मी हायलाइट केलेलं आहे तर स्क्रीनशॉट घ्या आणि काय करा, एक कोरा कागद घ्या, त्यामध्ये फक्त तुमच्या हाताने तुमच्या स्वतःच्या अक्षरामध्ये हे लिहा, ठीक आहे. कोऱ्या कागदावरती इथं आय टाकायचं, इथं तुमचं पूर्ण नाव टाकायचं आणि हे पूर्ण तुम्हाला खाली फक्त एवढं लिहायचं आणि खाली इथे कुठेतरी जसं की हे पूर्ण कोऱ्या कागदावरती एवढं हायलाइट केलेलं इथं तुम्ही लिहिलं तर त्याच्या खाली तुम्हाला सही करायची आणि वरती डिक्लेरेशन नाव द्यायचं. एवढं तुम्हाला फक्त लिहायचंय, वरती डिक्लेरेशन नाव मध्ये एवढं लिहायचं आणि खाली सही, एवढं लिहिलं की त्याची तुम्हाला फोटो काढायचा, त्या हे जे पण लिहिलेलं आहे त्याचा फोटो काढायचा आणि त्यानंतर फक्त तो फोटो काढून इथं अपलोड करायचा आहे, ठीक आहे. तर मी हे दोन्ही घेतलेले, थंब इम्प्रेशन आणि हँड रायटिंग डिक्लेरेशन हे देखील घेतले, तर दोन्ही पटकन फोटो इथं अपलोड करून घेतो. तर बघा, अशा प्रकारचे दोन्ही डॉक्युमेंट मी इथं अपलोड करून घेतलेले आहेत. इथे क्लिक करून मी प्रिव्ह्यू वगैरे बघू शकतो. आणि यामध्ये अजून महत्वाचं काय, इथे तुमच्याकडे थंब इम्प्रेशन घेण्यासाठी पॅड नसेल शाईचं तर काय करा, पेनाने तुमच्या बोटावरती व्यवस्थित पेनाने गिरून घ्या, व्यवस्थित पूर्ण व्यवस्थित गिरून घ्यायचं पेनानीच आणि त्यानंतर कोऱ्या वहीच्या कागदावरती व्यवस्थित ठसा घ्यायचा, तरी तुमचा ठसा व्यवस्थित येऊन जातो, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत असेल हा कॅप्चा जशाचा तसा तुम्हाला इथं बघून टाईप करायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करून ओकेचा ऑप्शन आहे, ओके वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डायरेक्टली पेमेंट करण्यासाठी तुमच्याकडे पेज ओपन होऊन येईल बघा अशा प्रकारचं. इथं हा लास्टला जो कॅप्चा दिसत असेल तो कॅप्चा तुम्हाला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे सबमिटचा ऑप्शन आहे, सबमिट वरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ओकेचा ऑप्शन आहे, ओके वरती क्लिक करायचं आहे.
आता फक्त तुम्हाला काय करायचं, पेमेंट करायचं. सर्व प्रोसेस झाली, तुम्ही UPI, QR code नाही तर debit, credit card, internet banking वगैरे भरपूर ऑप्शन आहे, कोणत्याही माध्यमाने पेमेंट करू शकता. इथे मेक पेमेंटचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून इथं प्रोसीड विथ पेमेंटचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून इथं अशा प्रकारचे येऊन जाईल. इथे UPI ID टाकून नाही तर QR code scan करून पेमेंट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला फक्त पेमेंटची रिसिप्ट घ्यायची, लगेच तुम्हाला फॉर्मची प्रिंट काढण्यासाठी येणार नाहीये, तुम्हाला फक्त पेमेंटची रिसिप्ट घ्यायची आहे. तर पटकन आता मी पेमेंट करून घेतो आणि पेमेंटची रिसिप्ट घेतो आणि त्यानंतर पुढील प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. तर बघा अशा प्रकारचं पेमेंट माझं झालेलं आहे. आता तुम्हाला पुन्हा या पेजवरती यायचंय, जे पेज आपण रजिस्ट्रेशन करत्या वेळेस इथं ओपन केलेलं होतं हेच पेज तुम्हाला आता ओपन करायचंय. इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा जो की तुम्हाला मेसेजवरती मिळालेला असतो. ठीक आहे, तर तो रजिस्ट्रेशन नंबर पासवर्ड इथं टाकून हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा टाकून सबमिटचा ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करायचा आहे. आणि त्यानंतर बघा सबमिटवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली ऍप्लिकेशनची प्रिंट काढण्यासाठी आपल्याकडे ऑप्शन उपलब्ध होऊन येईल. इथे बघा आपला ऍप्लिकेशन फॉर्म तुम्हाला अशा प्रकारचा दिसून येईल. इथं प्रिंट ऍप्लिकेशनचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करणार आणि फक्त आपल्याला ऍप्लिकेशनची प्रिंट इथं सेव्ह करून घ्यायची. एवढीच प्रोसेस तुम्हाला करायची आहे. संपूर्ण प्रोसेस सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. रजिस्ट्रेशन करण्यापासून प्रिंट काढेपर्यंत तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा तुम्हाला या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. फॉर्म भरून घ्यायचा असेल काही चार्जेस देऊन 150, आपल्याला 100 ते 150 रुपये चार्जेस देऊन फॉर्म घर बसल्या भरून भेटेल. तर त्यावरती सेपरेट नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि नोट्ससाठी यामध्ये या पदभरतीसाठी आपण कशा कशाचे नोट्स काढलेले आहेत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी, तर या चार विषयांच्या नोट्स तुम्हाला या पदभरतीसाठी दिल्या जाणार आहे फक्त 160 रुपयामध्ये. जर पाहिजे असेल तर जो नंबर दिलेला आहे नोट्ससाठी 9139643199 या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारची सविस्तर प्रोसेस असणार आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.